ए ए त्याला ह्यो आमचा सरपंच रामराम बाजीराव डोळे साहेब, आमच्या गावचा सरपंच. याला कुणी वाढदिवसाला जर म्हणलं congratulation on your death anniversary तर ह्यो thank you म्हणतो. आणि ह्यो आमचा सरपंच आहे, म्हणतो पोरांनी इंग्रजी शिकलं पाहिजे. अरे तुझं काय दुताड्या, तुला ते इंग्रजी काय कळतंय? यांनी फडकिलेल्या झेंड्याला सॅल्यूट सुद्धा मारा वाटत नाही, असलं दलिंदर आहे नाही. आणि हे पा, हे माननीय आमदार चंद्रकांतराव टोपे, याला याला विचारले पंधरा ऑगस्टला जर स्वातंत्र्य दिन आहे तर झेंडावंदन सव्वीस जानेवारीला कमून करते, तर ह्यो म्हणतो तारखेविषयी वाद असते, चौकशी करून सांगतो. यायला ह्यो आमच्या तालुक्याचे प्रश्न विधानसभेत मांडणार. अरे आमच्या तालुक्याला पडलेला हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. यायला तर राज्यशास्त्राच्या पुस्तकात शिकते. राजकारणात यायचं असेल तर राज्यशास्त्राच्या पुस्तकाचा अभ्यास केला पाहिजे. अरे काय असतं त्या पुस्तकात? बोगस मतदान कसं करायचं याचा धडा असतो का? आमदार कसे फोडायचे हे शिकतेत का? जातीपातीचे घोळ घालून निवडणुका कसे जिंकायच्या हे असतं का? मग काय जाळायचं ते पुस्तक? यायला आमच्या बापानी शेत विकून पक्षाचं राजकारण केलं आणि त्याला मिळालं काय? तर मंत्र्याच्या मिरवणुकीत त्यांनी फेकलेल्या हारातलं झेंडूचा फुल. पण मी बापासारखा गणणार नाही, मी यांनाच गंडून मोठा होणार. याच्या अरे मांडी कुठे गेली? ऐ डोळ्या.